नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sanskrit Sadhana या चॅनलवरती. आज आपण आपला पाठ आहे सङ्ख्याविशेषणानि. विद्यार्थी मित्रांनो, पाठ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छान टिप अशी देतो की बरेचदा असं होतं ना, आपल्याला लिहिताना ऱ्हस्व दीर्घचं त्या दिवशी मी जसं बोललो की ऱ्हस्व आहे का दीर्घ आहे याचं कन्फ्युजन होतं. त्यानंतर श जे आहे ते श आहे का श आहे, म्हणजे शहामृगाचं श आहे का षटकोनाचं श आहे. तर याकरता मित्रांनो तुम्हाला एक सवय लावून घ्यावी लागेल की उच्चार सगळे व्यवस्थित करायला आपण जर हळूहळू शिकलो आणि त्या पद्धतीनं जर उच्चार करायला लागलो तर परीक्षेत तुम्हाला कधीच हा प्रश्न उद्भवणार नाही. जसं हा शब्द आहे संख्या वि विशेषणानि, तर इथे हे श शहामृगाचं आहे, याचा उच्चार श असा होतो, तो आपण श असाच करायचा. आणि हे श जे आहे हे मूर्धन्य श आहे, हे षटकोनाचं श आहे, याचा उच्चार श असा जर केला, जाणीवपूर्वक तुम्ही करायला लागले तर तुम्हाला परीक्षेत देखील ही अडचण येणार नाही. मग तुमच्या हेही लक्षात येईल की विशेषणानी मधलं पहिलं श हे शहामृगाचं आणि दुसरं श हे षटकोनाचं आहे. तर चला तर मग आपण पुढे जाऊयात. संख्या विशेषणानी, संस्कृतमध्ये संख्या ह्या विशेषणासारख्या असतात. जसं संवादम इमं पठत, हा संवाद वाचा, हा एक संवाद आहे मातामही आणि तिच्या नातवांमधला. मातामही म्हणजे आईची आई, आजी पण आईची आई. संस्कृत भाषेचं वैशिष्ट्य अजून एक बघा, प्रत्येक नात्यासाठी वेगळा शब्द ह्या ठिकाणी आहे. म्हणजे मराठीमध्ये आपण जर आजी असं म्हणालो तर त्यातून तुम्हाला हा बोध होत नाही की आजी म्हणजे कुठली आजी, आईची आई का बाबांची आई. पण संस्कृतमध्ये त्याच्यासाठी स्वतंत्र असे शब्द आहेत. जसं आईच्या आईसाठी मातामही, तर वडिलांच्या आईसाठी काय शब्द असेल तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर मातामही आणि तिच्या नातवांमध्ये हा संवाद आहे. मातामही म्हणते, एकतः चतुःपर्यंतम संख्यारूपाणि अधितानि खलु, म्हणजे एक पासून चार पर्यंतच्या संख्यांची वेगवेगळी रूपं आपण शिकलो नाही का. पंचतः तु संख्यारूपेषु न लिंगभेदः, पाच पासून संख्यांच्या रूपांमध्ये लिंगभेद नसतो. म्हणजे पाचच्या पुढे संख्यांची जी रूपं आहे त्यांच्यामध्ये भेद नसतो, म्हणजे लिंगानुसार भेद होत नाही असं ह्यामध्ये सांगितलेलं आहे. ताहा यथावत प्रयोक्तव्याः, त्या संख्या जशा आहेत तशाच वापरायच्या असतात. पुढे वेणुः, वेणू बनते ज्ञातम, आलं लक्षात. तर्हि पंच आसंदाः पंच अंकन्यः पंचभवनानि वा, हा तरच असा होतं बघा, पंच आसंदाः पाच खुर्च्या, पंच अंकन्याः, पाच अंकनी, पंचभवनानी आहे की नाही. म्हणजे ह्या ठिकाणी आसंद हा पुल्लिंगी शब्द आहे, अंकणी हा स्त्रीलिंगी शब्द आहे आणि भवनम हा नपुंसकलिंगी शब्द आहे. तरीही ह्या सगळ्यांसाठी विशेषण, संख्या विशेषण पंच हे याच्या रूपामध्ये काही बदल झालाय का? नाही झालाय, ते पंच असंच राहिलेलं आहे. पुढे सुधेंदुहु, सुधेंदू म्हणतो तथाच तसेच सप्तबटवः सप्तरज्जवः सप्तैव च दीनानी. म्हणजे पुढे अजून एक त्यांना उदाहरण त्याला येत असलेलं सांगितलं की सात बटू, सात दोऱ्या, सात दिवस, तिन्ही ठिकाणी सप्त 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 असंच ते रूप आहे. पृथा पुढे म्हणते इतोपि अष्टतारकाः अष्टमुनयः अष्टवसुनीच, म्हणजे अजून आठ तारका, आठ मुनी, आठ वसू. मातामही पुढे म्हणतात की उत्तमम काश्चन संख्या प्रसिद्धाः यथा नवरात्रयः. त्या म्हणतात की उत्तम, तुम्ही छान उदाहरणं सांगितली, पण काही संख्या ह्या प्रसिद्ध आहेत, जसं नवरात्रयः, नवरात्री, बरोबर की नाही. अशा अजून कुठल्या संख्या आहेत बरं? वेणुः च पृथा च, वेणू आणि पृथा म्हणतात सप्त ऋषयः, म्हणजे सात ऋषी आहेत की नाही प्रसिद्ध. सात ऋषींची नावं तुम्हाला माहिती आहेत का? माहिती असतील तर कमेंटमध्ये टाका. दश आननानी म्हणजे दहा मुख, कोण आहे दशानन कोणाला म्हणतात सांगा कमेंटमध्ये. अष्टलक्ष्म्यः त्रीणि भुवनानी नवरत्नानी वा, म्हणजे तीन भुवन, त्रिभुवन म्हणतो ना आपण, तीन भुवन, नऊ रत्न. मातामही पर्याप्तम, मातामही म्हणते पर्याप्तम, पुरेस आहे, ठीक आहे. अहम अधुना कूट प्रश्नम वदामी, मी आता एक कोड सांगते. हम्म भिहि भ्यः भ्यः अनाम सु किम एतत्, म्हणजे भिहि भ्यः भ्यः अनाम सु हे काय आहे? तर सुधेंदुहु म्हणतो कंसात उच्चैः हसित्वा, मोठ्याने हसून, हसित्वा त्वांत प्रत्यय, उच्चैः मोठ्याने, उच्चैः हसित्वा मोठ्याने हसून म्हणतो न एषः कूट प्रश्नः, हा काही कूट प्रश्न नाहीये, हे काही कोड नाहीये. एते तु विभक्ती प्रत्ययाः, हे तर विभक्ती प्रत्यय आहेत. गतवर्षे अहं पठितवान सम्यक स्मरामि अधुना अहम, मागच्या वर्षी मी हे शिकलो आहे आणि मला अजूनही चांगलं आठवतं. सम्यक स्मरामी आठवतं, अधुना अपि आज पण. वेणुः ओहो सुधेंदो, अरे वा सुधेंदू, सत्यमेव तीक्ष्णा जाता तव बुद्धिः, खरंच तुझी बुद्धी एकदम तीक्ष्ण झालेली आहे. तर्हि एते संख्या प्रत्ययाः तृतीयातः सप्तमी पर्यंतम, आणि ह्या संख्या प्रत्यय जे आहेत कुठपासून आहेत? तृतीयापासून सप्तमी पर्यंत आहेत. कोणते? भिहि भ्यः भ्यः अनाम सु, म्हणजे भिहि तृतीया भ्यः चतुर्थी भ्यः पंचमी अनाम षष्ठी आणि सु सप्तमी. ती त्यात ऍड करते की हे जे संख्या प्रत्यय आहेत हे तृतीयापासून तृतीयातः सप्तमी पर्यंतम. पृथा म्हणते यथा, पृथा त्याचं सांगते की जसे यथा पंच पंच पंचभिः पंचभ्यः पंचभ्यः पंचानां पंचसु पंचतः नवदश पर्यंतम रूपाणि पंचसंख्या इव भवन्ति सत्यम खलु. ती सांगते की जसे पंच पंच पंचभिः पंचभ्यः पंचभ्यः पंचानां पंचसु, आणि ती पुढे म्हणते की पंचतः म्हणजे पाच पासून नवदश पर्यंत. नवदश म्हणजे किती? एकोणीस. नव म्हणजे नऊ, दश म्हणजे दहा, नवदश म्हणजे नऊ अधिक दहा एकोणीस, म्हणजे पाच पासून एकोणीस पर्यंत ह्या सगळ्यांची जी रूपं आहेत ही पंचसंख्येप्रमाणेच होतात. सत्यम खलु, खरं आहे की नाही? मातामही, मातामही म्हणतात म्हणजे आजी म्हणतात, आईची आई. आम होय, अतीव मुदितास्मी होय, मला खूप आनंद, मी खूप आनंदी आहे. कशामुळे आनंदी आहे? यूयम सर्वे संस्कृत पटवाहा, तुम्ही सगळे संस्कृत पटू झाला आहात. पटू म्हणजे तुम्ही त्यामध्ये विद्वान झाला आहात. जसा जलतरणपटू असतो तसा संस्कृतपटू. इतःपरं संस्कृत भाषया खेळतुम समर्थाः, आणि तुम्ही इथून पुढे संस्कृत भाषेमध्ये, संस्कृत भाषेवरती खेळण्यामध्ये समर्थ झालेले आहात. सुधेंदुः तत्तु त्वया सह संभाषणेन किंचित व्याकरणाभ्यासेन च. परंतु सुधेंदू काय म्हणतो की हे कशामुळे शक्य झालं की हे त्वया सह म्हणजे तुझ्यासोबत संभाषण करण्याने, आजी तुझ्यासोबत आम्ही हे संस्कृतमधून बोलण्याने आणि थोडंफार व्याकरणाच्या अभ्यासाने हे शक्य झालेलं आहे. वेणुहु, वेणू पुढे म्हणते संख्यारूपाणि सम्यक अधित्य संभाषणे संख्यानाम अधिकम प्रयोगम कुर्मः. म्हणजे ही संख्यांची रूपं जी आहे ही सम्यक अधित्य म्हणजे चांगल्या प्रकारे शिकून संभाषणामध्ये आम्ही संख्यांचा अधिक प्रयोग कुरू कुर्मः करू. पृथा म्हणते अग्रिमे अवकाशे अन्यान संख्या विशेषान ज्ञातुम आगच्छामः. मी आम्ही पुढच्या सुट्ट्यांमध्ये बाकी संख्या विशेषण शिकण्यासाठी आम्ही येऊ येणार. अशा पद्धतीनं हा संख्या विशेषणावरचा आपण हा संवाद वाचलेला आहे. हा संवाद आहे आजी, मातामही, आईची आई आणि तिच्या नातवांमधला. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता संख्या रूपाने बघूयात. इथं काही उदाहरणं दिली आहेत. नित्य बहुवचनम, ह्या ज्या संख्या आहे ह्या नेहमी बहुवचनातच असतात. जसं हे प्रथमा ते सप्तमीपर्यंतच्या सगळ्या विभक्त्या दिलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी आपण त्याचं कायम बहुवचनात असल्यामुळे एकच आपल्याला बघायचं आहे. षट षड, षट किंवा षड, अष्ट अष्टौ नव प्रथमा. हम्म त्यानंतर षट षड अष्ट अष्टौ नव द्वितीया. आणि आपण जे कूट प्रश्न आजींनी सांगितला होता भी भ्य भ्य अनाम सु, तर हे षड भी ही तृतीयापासून पुढे भी भ्य भ्य अनाम सु, षड भी, इथं आपला विसर्ग राहिलेला आहे, षडभीही. तसं अष्ट शब्दाचं अष्टभीही होऊ शकतं आणि अष्टाभीही देखील होऊ शकतं आणि नवभीही तृतीया. षडभ्य भ्य भी भीही भ्य भ्य अनाम सु भ्य षडभ्यः, इथे देखील आपला विसर्ग राहिला होता. षडभ्यः अष्टभ्यः किंवा अष्टाभ्यः आणि नवभ्यः चतुर्थी. अशाच पद्धतीने पंचमी पण काय होईल, भ्यः अष्टभ्य षडभ्यः अष्टभ्यः किंवा अष्टाभ्यः आणि नवभ्यः पंचमी. आणि षण्णाम षष्टीचं काय होईल, षण्णाम. षष्टीचं फक्त इथे ष हा मूर्धन्य ष असल्यामुळे इथे इथे नळाचा न न येता इथे ह्या ठिकाणी बाणाचा न येईल, षण्णाम. ही काय झाली, ही षष्टी झाली षड शब्दाची षण्णाम. त्याच्यानंतर अष्टानाम आणि नवानाम. आणि सप्तमी होईल षटसु, षटसु षटसु षटत्सु पण होऊ शकतं आणि अष्टसु अष्टासु नवसु ही सप्तमी. तर ही संख्या रूपं आहेत. मित्रांनो, सङ्ख्याविशेषणानि भाग दोन मधलं जिज्ञासापत्रम आपण बघतो बघूया. संख्या रूपाणी लिखित्वा वाक्यानी पूरयत. संख्येची रूपं लिहून वाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर मी इथं उत्तरं लिहिली आहेत. तर पहिला प्रश्न त्यात आहे, तत्र रिकामी जागा पाच हा आकडा दिलेला आहे आणि बालकेषु कलह उद्भूतः, म्हणजे त्या ठिकाणी पाच मुलांमध्ये भांडण उद्भवलं. तर पाच मुलांमध्ये, राईट. तर संस्कृतमध्ये काय असतं, एक विशेषण असतं आणि एक विशेष्य असतं. म्हणजे ज्याच्याबद्दल विशेषण माहिती सांगता ते विशेष्य, राईट. तर संख्या विशेषण इथे बालकेषु हा जो शब्द आहे, ह्या बालकांबद्दल अधिक माहिती देणारा शब्द जो आहे तो आहे पाच. म्हणजे किती बालकेषु, पाच बालकेषु. तर पंच असं आपण संस्कृतमध्ये पाचला म्हणतो. तर पंचची तीच विभक्ती घ्यायची ती त्याच्या विशेष्याची, आणि पाचचं विशेष्य काय आहे, ते आहे बालकेषु. तर बालकेषुची ही सप्तमी विभक्ती असल्यामुळे आपण पंचची सप्तमी विभक्ती इथे घेतलेली आहे आणि ती आहे पंचसु. म्हणजे वाक्य असं होईल, तत्र पंचसु बालकेषु कलह ह उद्भूतः.
दुसरा प्रश्न त्यातला आहे, रिकामी जागा दिली आहे, सहाचा आकडा दिलाय आणि बिडालैही एकः एव मूषकः दृष्टः, म्हणजे सहा मांजरींनी एकच उंदीर पाहिला. सहा मांजरींनी, तर मांजरी हे ह्या ठिकाणी मांजरीचं जे आहे तृतीया बहुवचन आहे, तर आपल्याला सहा ह्या आकड्याचं म्हणजे षष्ठीचं षट षट याचं देखील आपल्याला षष्ठी सॉरी तृतीया विभक्ती घ्यायची आहे. मग षटची तृतीया विभक्ती होते षड्भिः, वाक्य होईल षड्भिः बिडालैः एकः एव मूषकः दृष्टः. तशाच पद्धतीने तिसऱ्या प्रश्नामध्ये रिकामी जागा दिली आहे, सातचा आकडा दिलाय आणि म्हटलंय दीपानाम एका आवलीही गृहे दृश्यते, म्हणजे सात दिव्यांची सात दिव्यांची एक ओळ, एक रांग ग्रहामध्ये घरामध्ये दिसते. तर दीपानाम म्हणजे हे काय आहे, दीपानाम हा आहे दिव्याची षष्ठी बहुवचन. षष्ठी बहुवचन असल्यामुळे आपल्याला सप्त ह्या शब्दाची देखील षष्ठी घ्यायला लागेल आणि ती आहे सप्तानाम. सप्तानाम दीपानाम एका आवलीही गृहे दृश्यते असं त्याचं उत्तर होईल. आता मित्रांनो ह्या ठिकाणी मी हे तुम्हाला समजण्याकरता कंसामध्ये षष्ठी वगैरे असं लिहिलेलं आहे, तुम्ही रिकामी जागा भरत असताना हे लिहिण्याची गरज नाहीये. दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट, इथे मी फक्त एकच शब्द सप्तानामाचा लिहिला असल्यामुळे मी इथे म हा हलंत म काढलेला आहे. तुम्ही मात्र रिकामी जागा भरत असताना सप्तानाम दीपानाम, दी म्हणजे दी म्हणजे पुढे व्यंजन असल्यामुळे सप्तानामला लिहिताना तुम्ही इथे अनुस्वार द्यायचा आहे. अशा पद्धतीने हलंत म लिहायचा नाहीये, म्हणजे रिकामी जागा भरताना सप्तानाम असं लिहायचं आहे, सप्तानाम दीपानाम. पुढचा चौथा प्रश्न आहे, रिकामी जागा नवा रात्रीणाम समूह नाम नवरात्रम, म्हणजे रिकामी जागा रात्रींच्या रात्रींच्या समूहाला नवरात्र म्हणतात. रात्रींच्या चाचीचे षष्ठी, परत एकदा षष्ठी आहे म्हणून नऊ नव ह्या शब्दाची नवानाम अशी आपण ह्या ठिकाणी षष्ठी घेतलेली आहे आणि याला देखील इथेच अशा पद्धतीने हलंत म ऐवजी वरती अनुस्वार द्यायचा आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, अपिजानासी रिकामी जागा ऋषीणाम नावानी, म्हणजे तुला सात ऋषींची नावं माहिती आहेत का? कुणाची? सात ऋषींची. ऋषींची म्हणजे चाचीचे, म्हणजे ऋषी ह्या शब्दाची षष्ठी ह्या ठिकाणी आहे आणि ऋषीची षष्ठी असल्यामुळे सात ह्या आकड्याची ह्या संख्येची देखील आपल्याला षष्ठी घ्यायची आहे आणि ती आहे सप्तानाम. सप्तानाम ऋषीणाम नामानी.
आता ह्या ठिकाणी एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की इथे सप्तानाम हा शब्द लिहिताना हा अशाच पद्धतीने आपल्याला लिहायचा आहे. सप्तानाम इथे अनुस्वार द्यायचा नाही, त्याचं कारण त्याच्या पुढचा शब्द आहे अपिजानासी सप्तानाम ऋषीणाम. तर ऋ हा काय आहे? हा स्वर आहे, व्यंजन नाहीये, म्हणून इथे म हलंत आपल्याला लिहायचा आहे. सहावा प्रश्न आहे कार्तिकेय रिकामी जागा सहा मुखैही वदती किम, म्हणजे कार्तिकेय त्याच्या षडानन म्हणतात ना त्याला, सहा मुखांनी बोलतो का असा हा प्रश्न आहे. तर सहा म्हणजे षड याचा इथे आपल्याला तृतीया घ्यायची आहे. षडवीही मुखांनी म्हणजे मुख काय झालं, करण झालं, म्हणजे बोलण्याचं साधन झालं, म्हणून मुखैही ही तृतीया आहे आणि मुखैहीची तृतीया असल्यामुळे षडची पण ह्या ठिकाणी आपण तृतीया घ्यायची आहे षडभिही. आणि वाक्य पूर्ण असं लिहायचं आहे कार्तिकेय कार्तिकेय षडभिः मुखैः वदति किम. पुढचं आहे रावणस्य रिकामी जागा दहा मस्तकेभ्यः किरीटाः पतिताः. रावणाच्या दहा मस्तकांवर वरून त्यांचा मुकुट पडला. तर मस्तकेभ्यः हे काय आहे? मस्तकेभ्यः आहे पंचमी. पंचमी डोक्यावरून मुकुट पडला, वरून पंचमी, त्यामुळे दश याचं पण आपल्याला या ठिकाणी पंचमी घेतली तर दशेभ्यः होईल. वाक्य पूर्ण लिहिल्यावर असं होईल रावणस्य दशेभ्यः मस्तकेभ्यः किरीटाः पतिताः. पुढचा प्रश्न आहे आठवा. आठ हा आकडा दिलेला आहे. लक्ष्मीषु कति नामानि जानासि. लक्ष्मी पैकी लक्ष्मीपैकी आठ लक्ष्मीपैकी किती नावं तू जाणतोस? तर लक्ष्मीषु तर लक्ष्मीषु हे काय आहे? लक्ष्मीषु आहे सप्तमी, त्यामुळे अष्ट या शब्दाची देखील या ठिकाणी सप्तमी येईल आणि वाक्य होईल अष्टसु लक्ष्मीषु कति नामानि जानासि. आणि पुढचा प्रश्न आहे राजा रिकामी जागा ऋषीभ्यः दानम दत्तवान. दान देणं ह्या ठिकाणी नेहमी चतुर्थी असते, तर ऋषीभ्यः ऋषींना दान दिलं राजानी, किती नऊ ऋषींना दान दिलं, तर ऋषीची ह्या ठिकाणी चतुर्थी असल्यामुळे नऊ ह्या संख्या विशेषणाची देखील चतुर्थी येईल आणि ती चतुर्थी होते नवभ्यः. नवभ्यः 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 ऋषीभ्यः राजा दानम दत्तवान किंवा राजा नवभ्यः ऋषीभ्यः दानम दत्तवान. मित्रांनो, पुढचा दहावा आणि अकरावा हे या, यातल्या रिकाम्या जागा तुम्ही भरून याची उत्तरं कमेंटमध्ये आम्हाला सांगायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना देखील पाहायला सांगा. धन्यवाद.